चौरंग करायचे काहीतरी.
राईट. चौरंग म्हणजे काय माहिती आहे?
काहीतरी दोन हात, दोन पाय.
मी सांगतो.
हा.
महाराज, त्यांचं वय 16 होतं त्यावेळेस पहिली शिक्षा त्यांनी अत्याचार करणाऱ्यांविरुद्ध दिली होती.
हम्म. हम्म.
ती म्हणजे दोन हात आणि दोन पाय कापले जायचे. त्याला म्हणतात चौरंग.
हम्म.
आज हे असे फोफावलेले जे लोक आहेत ना,
हम्म. हम्म.
आत्ताच्या या परिस्थितीला महाराजच हवे होते.
हो, बरोबर आहे.
महाराज जर असते ना तर नक्कीच चौरंग झाला असता आणि हा अत्याचार थांबला असता.
बरोबर आहे. खरंच त्यांची आठवण.
महाराजांचा काळच वेगळा होता रे.
आता खरंच त्यांची गरज होती.
आत्ता त्यांची गरज होती आणि महाराज जर आज असते ना ते अशा गोष्टी घडल्या नसत्या.
हम्म.